नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. तर असंच आमच्या काकाकडे पण 10 दिवसाचे गणपती आलेले आहेत आणि मोठ्या काकाकडे 1.5 दिवसाची गौराई आलेली आहे. तर आता मी तिकडे जाणार आहे दर्शनाला. तुम्ही व्हिडिओमध्ये चालू राहा, मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर मी पूर्ण गावामध्ये पण जाणार आहे दर्शनासाठी. आमच्या गावचे गणपती तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओमध्ये चालू राहा तुम्ही. चला मित्रांनो, आता काकाच्या इथे जातो आपण, गौराई मातेचं दर्शन वगैरे घेतो. बघूया, घरी आला आता काकाच्या, बघू शकता तुम्ही. आपण आरतीच्या वेळेला झालो एकदम कंप्लीट. चला आता आरती बिरती झाली एकदम. आता थोड्या वेळाने जेवू आता आम्ही मस्तपैकी पद्धतशीर. तुम्हाला दाखवतो. मोदक दे म्हणा, मोदक घ्या, पारसात खा. तर चला बघा काही, आता आले आम्ही दुसऱ्या काकाची इथं, तिथे गणपतीचं आगमन झालेलं आहे 10 दिवसासाठी. 10 दिवसात गणपती असतो बघा, बघू शकता तुम्ही. लालबागचा राजा, हे आपले भाऊ, बघू शकता. आता थोड्याच वेळामध्ये आरती घेतो आता आम्ही. गौराई मातेला बघा कसं नैवेद्य द्यायला घेतले, बघू शकता तुम्ही. पाना फुलांची गौराई आणि इकडे आपले गणपती बाप्पा. आता आरतीला थोड्याच वेळाने सुरुवात करतो आम्ही. इकडे आपला आजिष्टन आहे बघा.
चला, आता थोड्याच वेळामध्ये आरतीला आम्ही सुरुवात करतो. आमची मंडळी सगळी आलेली आहे आरतीला बघा. आता आरतीला मस्त सुरुवात करतो आम्ही. तर गाईज, आता आरती झाली, आता आम्ही आता दर्शन घेतो. दर्शन घेतो, त्यानंतर आता आम्ही जाऊ डायरेक्ट जेवायला काकाच्या इथे मस्तपैकी. बघा तुम्ही. तर चला गाईज, आता आरती झालेली आहे आता आमची. आता जातो दर्शन घ्यायला जातो आणि तिकडे मस्तपैकी आता जेवण वगैरे करतो.
आता गौरी मातेचं दर्शन घ्यायला चालू आहे.
त्याच्यानंतर गावामध्ये जातो थेट दर्शन घ्यायला.
ते पडसा ना कडून केले पटापट.
आता जेवायला बसतो आम्ही. पब्लिक पण आलेले आहेत, पब्लिक आलेली आहे आता दर्शन घ्यायला. बघा.
कुस्त्या घ्यायला लागेल.
की ज्यावेळी 9/11/2017 रोजी जो धन्यवाद.
ठीक आहे, मात्र तरी सुद्धा शांततेत हे सगळा मोर्चा, तुमचं आंदोलन झालं पाहिजे यासोबत आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर सहमत आहोत. मात्र हे निलंबन झालं पाहिजे, यावर उलटपालट होता कामा नये.
तर गाईज आता जेवण बिवण झाला, आता जातो गावामध्ये दर्शनाला. बघू शकता आपला भाऊ आहे जोडीला, जातो मस्तपैकी गावामध्ये दर्शनाला. चला आता इकडे पण दर्शन घेता नरेश संचिता.
आयो पाहुणा आले का? ये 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 ये, अरे बस बस बस.
अरे ये ये पाहुणे ये बस.
हा बसताचे पहिले दर्शन तर घेऊन दे मला.
हा घे घे, जेवायला ना बस बस, काहीतरी पुढच्या लगीन होते.
गाईज बघा कशी मूर्ती बनवली सुंदर पद्धतीने एकदम. गौराई माता बघा. आता दर्शन घेता.
अरे परसाद घेता.
आता दुसऱ्या ठिकाणी परत आलो दर्शनाला आपल्या बहिणीकडं. बघू शकता तुम्ही फोटोशूट चालले बघा,
आमचा नको घेऊ काय फोटो चालू.
फोटोशूट चालले.
घे रे घे, स्वतः बघ इकडं
घे.
त्याच्यानं फोटो मस्त येतात.
<laughs> आता दर्शन बिर्शन घेता आता आम्ही. बघा
हा ये इकडं इकडे
मूर्ती बघा, मूर्ती दाखव कशी कशी मूर्ती बघा तुम्ही.
बाबू, पंकूला आवाज दे.
नागवाली मूर्ती आहे. अप्रतिम सुंदर कारिगिरी केलेली बघा मूर्तीची.
या मग फोटो काढले पाठवा का आम्हाला.
आता परत जातो संकेत धुमालच्या घरी दर्शन घ्यायला मस्त बघू शकता अख्खा गाव फिरायचे आज आम्हाला दर्शनासाठी. संकेत धुमालचा घर आलो आता संकेत धुमालच्या घरी. चला आता तिकडे पण दर्शन झाला. आता परत आता आम्ही रितेश सांचे जाता दर्शनाला.
भगत पण आजच सेकंड म्हणून.
आज कसं आहे काय?
हम्म.
परत आता गौराई मातेचं दर्शन घेता आता आम्ही. काय बोलता नानी? हो हो.
जाम भारी बायको भेटल, जाम भारी भेटल, जाम भारी बायको भेटल याला. आलो का पण आता?
आली आली, तू पण आली ब्लॉग मध्ये, घे नको टेन्शन घ्या.
नको.
काय बोलता नानी?
आणि घेतलं लगीन का करशील का? ऑलरेडी पटवले.
अरे मी त्याला पटवायला आता मला कोण पोर देईल का?
और सुंदर आहे ना चिकना, तरी काय कोणची चिकनी.
करू घे करू घे.
आमच्या गौरीच्या पाय पडायला पुढच्या तुला जोरेश येशील.
काय बोललं? आशीर्वाद देव.
हा, दिलाच जा तुला, आलाच घेऊन.
बाय काही नानी काय बोलत? दर्शन घे बोलता, लवकर बोलता लगीन होईल बोलता, चांगली पोर भेटेल बोलता. आता आलं रामदास दानची इथं गौरीच्या दर्शनाला. बघू शकता आपला भाऊ आहे आपल्या जोडीला.
आमच्याकडे आलेले आहेत.
पाहुणे आले. आता रामदास दानजीतल्या दर्शन घेतला. आता उमेश धुमाल यांच्या घरी आलो आपण. बघा गौराईचे दर्शन घ्यायला.
अरे आणि
गौरी माता बघा कशी मूर्ती आहे.
ए देव बाप्पा बघ तिकडे बघ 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 देव बाप्पा.
इथं बसल्या ना बघा.
आणि संध्याकाळची जेवायला पण ये ना खायला.
त्याला पण या ना.
येईन ना त्याला पण जेवायला पण सगळा सगळी.
7 दिवस ये, तुम्ही पण या सगळी.
तर काही आता दर्शन बिर्शन घेऊन झाला. आता आम्ही 4-5 ठिकाणीच गेलतो. आता संध्याकाळचे आता आम्ही फुल मस्त राडा करणार आहे, एकदम एन्जॉय करणार आहे, डान्स बीन्स एकदम. तुम्ही व्हिडिओमध्ये चालू तुम्हाला दाखवतो आता संध्याकाळचे काय होतं आमचं. तर काय तुम्हाला बोललो होतं रात्री आम्ही पुरा राडा करणार आहे, एकदम धिंगाणा करणार आहे नाचून. तर सर्व आपल्या सिस्टर लोक आलेले आहेत. आता तुम्हाला दाखवतो पूर्ण तयारी करायला येते त्यावेळी नाचाची फुल एन्जॉय करणार आहे. आता आम्ही तुम्हाला दाखवतो. आता मी जातो आता रूममध्ये, व्हिडिओमध्ये चालू.
देवा गजानना गणपती करीन तुझी आरती, देवा गजानना गणपती करीन तुझी आरती.
देवा गजानना गणपती करीन तुझी आरती, देवा गजानना गणपती करीन तुझी
तुला आवड रे उदा धुपाची, लाडू मोदकांची. तुला आवड रे उदा धुपाची, लाडू मोदकांची.
तुला आवड रे उदा धुपाची, लाडू मोदकांची. तुला आवड रे उदा धुपाची, लाडू मोदकांची.
गणपतीचे पायाव पडले गुलाल, पडले गुलाल गो, गणपतीचे पायाव पडले गुलाल.
गणपतीचे पायावर पडले गुलाल, पडले गुलाल.
दादा वाटला रस दोन र, वाटला रस दोन र, दादा वाटला रस दोन र. बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र. बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र. एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कंचे वाटला, जाऊ कंचे वाटला रे.
वाटला रस्ता दोन र, दादा वाटला रस्ता दोन र. बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
चला तर मित्रांनो, फुल आम्ही मजा केली. आता रात्रीचे 1:30 वाजले आहेत, झोप पण जाम आले. आता निघतो आता घरी. जाम मजा केली. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटलाच असेल तर व्हिडिओ आपली आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.